तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं Udayraje parbat आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर हे बघू शकता तैवान पिंक या जातीची पेरूची लागवड आज आपण करतोय आणि या पेरूची लागवड आपण कशा पद्धतीनं करायची आणि ह्याचं नियोजन पण कसं करायचं हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा आणि कळवा मला व्हिडिओ कसा वाटतोय आणि काय ते. तर चला तर मग थोडा वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रथम आपण पेरूची लागवड करत असताना काय करायचं आहे, तर रोपांची निवड करण्यासाठी हे आपण ट्रेमधून असं रोप काढून घ्यायचं आहे. तर ट्रेमधून रोप काढल्यानंतर काय करायचं आहे, तर हे जे आपल्या खालच्या साईडला दिसत आहेत ते पांढऱ्या मुळ्या असतात. तर ह्या पांढऱ्या मुळ्या जर असतील तर शक्यतो आपलं रोप चांगलं असतं आणि या रोपांमध्ये जर पांढऱ्या जाड गाठी असतील तर ह्या रोपाला निमॅटोड झालेला असतो, म्हणजेच हे रोप लावण्यासाठी चांगलं नसतं, ह्याची वाढ जास्त होत नाही आणि जर वाढ आपली झाली नाही या रोपाची तर झाड आपलं लवकर स्टँड होत नाही आणि ग्रोथसुद्धा होत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला रोपांची निवडसुद्धा करताना तितकंच महत्त्वाचं आहे. तर असं पांढऱ्या जास्त मुळ्या जर असतील तर आपलं रोप लावण्यासाठी योग्य आहे. तर हे बघू शकता आपलं रोप तैवान पिंक या जातीचं आहे. तर हे बघू शकता आपल्या रोपांची साईज आणि आपण बघू शकता ड्रीप टाकलेली आहे अगोदरच आणि पाणी पण सोडलेलं आहे, रान ओलं केलेलं आहे आणि आपली 8 बाय 4 या अंतरावर लागण आहे. तर आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, तर ड्रिपरच्या कडेला असं कशानंतर एक होल करून घ्यायचं आहे आणि मग आपण असं रोप बघू शकता, रोपाची क्वालिटीसुद्धा खूपच मस्त आहे. तर हे सरळ आपण रोप असं लावायचं आहे आणि सगळ्या साईडनं अशी माती टाकलायची आणि रोपाच्या सगळ्या कडनं आपण चांगलं चोपून घ्यायचं जेणेकरून आपलं रोप हलणार नाही आणि वारं वगैरे जरी आलं तर एकदम स्ट्रेट उभं राहील. तर तैवान पिंक जातीच्या या पेरूच्या अशाच माहिती आपल्या चॅनलवर आता येतच राहील, त्याच्यामुळं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर ही आहे आपली अशी लागवड आता होत आलेली आहे. तर थोडं राहिलं ते तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर अशी होते पेरूची लागवड. तर चांगल्या प्रकारे आता ग्रो होतील आपली रोपं. तर व्हिडिओ कसा वाटला तो पण कमेंट करून मला नक्की कळवा.